नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
अज्ञात आगीत लाखोंचे नुकसान, गॅस सिलेंडरचा स्फोट. akkalkuwa तालुक्यातील बेडाकुंडचा देवबारीपाडा येथे अज्ञात कारणाने लागलेल्या भीषण आगीत एका शेतकऱ्याचे सुमारे 14 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. दाजा मोत्या वसावे, वय 40, यांच्या राहत्या घरी एप्रिल 22 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास ही घटना घडली. आगीच्या धगीत घरातील सागाचे खांब, लहान खांब, लाकडी आडे, दांडे, कौले, बांबू तसेच घरात ठेवलेले 60 क्विंटल धान्य, 15 क्विंटल भात, 3 क्विंटल ज्वारी, 2 क्विंटल मका, 1 क्विंटल तूर, रोख रक्कम 2,80,000 रुपये, 2 किलो 5 ग्रॅम चांदीचे दागिने, 1 HP gas cylinder, महत्वाची शासकीय कागदपत्रे आणि संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. आगीच्या तीव्रतेमुळे घरात असलेला HP gas सिलेंडरचा स्फोट झाला आणि तो घरापासून काही अंतरावर असलेल्या टेकडीवर जाऊन पडला. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वसावे कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच मोलगी पोलीस स्टेशनचे police head constable Pitambar Sajan Jagdale यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. वसावे यांनी दिनांक एप्रिल 23 रोजी पोलीस स्टेशनमध्ये येऊन घटनेची माहिती दिली. त्यानुसार अग्नि उपद्रव क्रमांक 01/2025 दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास police head constable Pitambar Jagdale करत आहेत. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत. या दुर्घटनेमुळे वसावे कुटुंब उघड्यावर आले असून त्यांना तातडीने मदतीची गरज आहे.